जे गमावलंय त्याच्यापेक्षा भारी मिळवून दाखवा. माणसाच्या जीवनात अनेक प्रसंग येतात जेव्हा त्याला काहीतरी गमवावं लागतं. कधी नात्यातील व्यक्ती, कधी नोकरी, कधी संपत्ती, कधी काही संधी. गमावण्याचं दुःख प्रत्येकाला होतं, पण या दुःखातून बाहेर येऊन जे गमावलंय त्याच्यापेक्षा भारी मिळवणं हे खूप महत्त्वाचं आहे. गमावण्याचं दुःख. जेव्हा आपण काही गमावतो तेव्हा आपल्याला तात्पुरतं किंवा कायमचं दुःख होतं. मनाला वाटतं की हे दुःख कधीच संपणार नाही. गमावलेली गोष्ट किंवा व्यक्ती आपल्या जीवनाचा महत्त्वाचा भाग होती आणि ती नाहीशी झाल्याने जीवनात एक पोकळी निर्माण होते. स्वीकारणं आणि पुढे जाणं. पहिलं पाऊल म्हणजे गमावण्याचं दुःख स्वीकारणं. दुःख नाकारण्याचा प्रयत्न केल्यास ते दुःख अजून वाढतं. म्हणून त्याचा स्वीकार करणं आणि आपल्याला जे गमावलंय त्याचं मूल्य जाणून घेणं महत्त्वाचं आहे. नवीन गोष्टींमध्ये आनंद शोधणं. जेव्हा आपण गमावलेल्या गोष्टीवरून लक्ष हटवून नवीन संधींकडे लक्ष देतो, तेव्हा आपल्या जीवनात नवीन आनंद आणि समाधान येऊ शकतं. नवीन गोष्टी शिकणं, नवीन नाती निर्माण करणं, नवीन अनुभव मिळवणं या गोष्टींमध्ये आपण स्वतःला गुंतवून ठेवू शकतो. मनोबल वाढवणं. गमावलेल्या गोष्टींचं दुःख दूर करण्यासाठी आपलं मनोबल वाढवणं गरजेचं आहे. आपले मित्र, कुटुंबीय आणि जवळचे आपल्याला मदत करू शकतात. त्यांचं सहकार्य आणि सल्ला घेऊन आपण पुढे जाऊ शकतो. स्वच्छंद विचार. जेव्हा आपण मोकळ्या मनाने आणि स्वच्छंद विचारांनी जीवनाचा विचार करतो, तेव्हा आपल्याला लक्षात येतं की जीवनात अनेक संधी आणि आनंदाच्या गोष्टी आहेत. आपण गमावलेल्या गोष्टीवर अडकून न राहता पुढे जाऊ शकतो. संघर्ष आणि प्रयत्न. जे गमावलंय त्याच्यापेक्षा भारी मिळवण्यासाठी संघर्ष आणि प्रयत्न करणं महत्त्वाचं आहे. आपण आपल्या ध्येयांसाठी प्रामाणिकपणे काम केलं तर यश मिळवणं शक्य आहे. आपण आपल्यातील कौशल्य आणि क्षमता ओळखून त्यांचा योग्य वापर करून पुढे जाऊ शकतो. जे गमावलंय त्याच्यापेक्षा भारी मिळवणं म्हणजे जीवनातील प्रत्येक प्रसंगाला सामोरं जाणं आणि त्यातून काहीतरी नवीन शिकणं. गमावलेल्या गोष्टींचं दुःख वाटणं स्वाभाविक आहे, पण त्यातून बाहेर येऊन नवीन आनंद, समाधान आणि यश मिळवणं हे आपल्या हातात आहे. जीवनात अनेक संधी आहेत, फक्त त्यांना ओळखून त्यांचा फायदा घेणं गरजेचं आहे. आयुष्यात कधीही निराश होऊ नका. जे गमावलंय त्याच्यापेक्षा भारी मिळवण्याचा प्रयत्न करत रहा आणि यशस्वी व्हा. प्रस्तुत लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.